शेतकरी बांधवांसाठी समृद्धीची दारे उघडण्याबरोबरच त्यांना स्वयंरोजगाराचे आणि जोड व्यवसायाचे आणखी एक साधन देण्यात पशुपालन महत्त्वाची भूमिका बजावत आहे. पशुपालन करून लोक चांगला नफा कमवत आहेत. आता ग्रामीण भागातून ते शहरी भागातील लोक आणि सुशिक्षित तरुणही या माध्यमातून आपले नशीब बदलत असून यामध्ये ते गाई, म्हशी, शेळ्यासह डुक्कर पालनाचे काम मोठ्या प्रमाणात करत आहे. म्हशी पाळण्याचे काम करणाऱ्या पशुपालकांना सुधारित जातीचे ज्ञान नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागते. म्हणूनच आज आम्ही त्यांना म्हशीच्या एका खास सुधारित जातीबद्दल सांगणार आहोत. उत्तर भारतात म्हशीचं हे वाण चांगलं लोकप्रियता मिळवून आहे आणि शेतकरी आणि पशुपालकांना चांगला नफा कमवून देत आहे. इतका की या म्हशीला आता काला सोना म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. तर आम्ही म्हशीच्या मुर्रा जातीबद्दल बोलत आहोत, जी आपल्या अनेक खास गुणांसाठी ओळखली जाते. मुर्रा जातीची म्हैस एका दिवसात सुमारे 22 ते 25 लिटर दूध देते. त्यामुळेच वर्षभरात सुमारे 2800 ते 3000 लिटर दूध उत्पादन देणारी ही अत्यंत उच्च दूध उत्पादक म्हैस मानली जाते. म्हणूनच याला हरियाणात काला सोना अर्थात ब्लॅक गोल्ड असेही म्हणतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रदेशात त्याला खुंडी, डेली या नावानेही ओळखले जाते. उत्तर प्रदेशात रायबरेलीच्या शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालय शिवगडचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंद्रजित वर्मा यांनी सांगितले की मुर्रा जातीची म्हैस इतर म्हशीपेक्षा बरीच वेगळी आहे. ही जगातील सर्वाधिक दुभत्या जनावरांपैकी एक मानली जाते. म्हशीची ओळख कशी करावी? मुर्रा जातीच्या म्हशीला जिलेबीच्या आकारची लहान शिंगे असतात. शिंगे टोकदार असतात. या म्हशीच्या डोक्याच्या, शेपटीच्या आणि पायाच्या केसांचा रंग सोनेरी, मान, डोके बारीक, कास जड आणि लांब असतात. नाकाचा भागही इतर म्हशींच्या जातीपेक्षा वेगळा असतो. इंद्रजित वर्मा सांगतात की मुर्रा जातीच्या म्हशीचा उगम प्रामुख्याने हरियाणात झाला आहे, परंतु वाढत्या पशुपालन व्यवसायामुळे पंजाब, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मुर्रा जातीच्या म्हशीचे संगोपन करून शेतकरी चांगला नफा कमवत आहे. महाराष्ट्रातही अनेक शेतकरी मुर्रा जातीच्या म्हशीचे पालन करून लाखो रुपये कमवत आहे. या म्हशीची किंमत सुमारे 60,000 पासून ते 1.5 लाख रुपयापर्यंत असल्याचं सांगतात.